नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण महाशिवरात्री विशेष अशी डिश बघत आहोत. तर तुम्ही बघू शकता की किती क्रंचीनेस आपल्याला यामध्ये जाणवत आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सगळ्यात आधी इथे साबुदाणा घेतलेला आहे. मी या बाउलनी एक बाउल साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान बारीक करून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने बघा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. आता आपण ते छान किसणीवरती आपण त्याला छानपैकी स्मॅश करून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त मोठे मोठे तुकडे राहणार नाही. अशा पद्धतीने बघा आपण छानपैकी किसून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये जो साबुदाणा आपण बारीक करून घेतलेला होता तो आता यामध्ये आपण टाकून घेणार आहे. थोडा थोडा करून टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण इथे दाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाणे. त्यानंतर आपण पांढरे तीळ घेतलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि त्यामध्ये आपण जिरेसुद्धा ॲड करणार आहे. त्यानंतर आपण थोडे यामध्ये सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरणार आहे आणि थोडी साखरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार तिखट घालणार आहे आणि सगळ्यात शेवटी बघा आपण भगर घेतलेला आहे. आता आपण त्याला आपण बारीक करून घेऊ आणि अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला लागते त्या प्रमाणात थोडा थोडा आपण टाकून घेऊ. जास्त वापरण्याची गरज नाही, अगदी थोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळे मिक्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने त्याचा घट्ट गोळा बांधून घेतला की आपल्याला पाच मिनिटे त्याला थोडा रेस्ट घेऊन आपण अशा पद्धतीने आपल्याला वाटेल त्या शेपमध्ये त्याचे छान कटलेट किंवा अशा पद्धतीने आपल्याला मेदूवडे तयार करून घ्यायचे आहे.
आणि त्याला व्यवस्थित शेप दिल्यानंतर आपण ते सगळे अशा पद्धतीने सगळेच वडे आपण किंवा कटलेट आपण बनवून घेऊया. आपल्याला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने आपण बनवून घेऊ. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण सगळे वडे किंवा कटलेट असे आपण बनवून घेतलेले आहे. आता आपण या प्लेटमध्ये बघा आपण पांढरे तीळ घेतलेले आहे. हे तीळ आपण या कटलेटवरती थोडेफार असे चिपकून आणि थोडा दाब देऊन आपण हे त्यामध्ये फसवून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करा, पण खाताना याचा क्रंचीनेस खूप छान लागतो, त्यामुळे मी ह्या पद्धतीने करून घेतलेला आहे. बघा आपण सगळ्याला अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता तेल गरम झालेले आहे आणि आपण आता आपले सगळे वडे आणि कटलेट यामध्ये छानपैकी मंद आचेवरती तळून घेणार आहे. जास्त मोठ्या फ्लेमवरती हे तळायचे नाही आहे. जास्त फ्लेमवरती तळले तर आपण ते वरूनच लालसर होईल आणि आतमधून कच्चेच राहतील, त्यामुळे हे स्लो फ्लेमवरतीच आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. वडा टाकल्यानंतर त्याला जर आपण लगेच उचललं तर बघा अशा पद्धतीने आपल्या याला ते लागून येत आहे त्याचे मिश्रण, त्यामुळे टाकल्यानंतर थोडा वेळ राहू द्यायचा आणि नंतर आपण त्याला पलटवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा आपण आपले वडे छानपैकी क्रंचीनेस आलेला आहे आणि तळून घेतलेले आहे. खायला अतिशय चविष्ट लागतात आपले वडे असे छान बघा तयार झालेले आहे. आणि त्यानंतर आपण जे कटलेट साईजमध्ये जे बनवून घेतले होते वडे ते आता आपण यामध्ये पुन्हा ते सुद्धा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कटलेटसुद्धा यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. बघा आपला वडा किती छान पद्धतीने मेदू वडा तयार झालेला आहे आणि अतिशय हलका असा क्रंचीनेसमध्ये तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही बनवल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेलच ही मी खात्री देते आणि खायला अतिशय चविष्ट लागतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आंबट गोड अशी चव. धन्यवाद.